swami samarth. अध्याय सातवा. akkalkotमध्ये एक दिवस सकाळी मठात एक वृद्ध पुरुष लाठी टेकवत स्वामींच्या दर्शनाला आला. चेहरा थकल्यासारखा, चालण्याची ताकद कमी, पण मनात भक्तीची ज्योत होती. तो स्वामींच्या चरणी बसताच नकळत अश्रू गळू लागले. स्वामी शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. वृद्ध हळू आवाजात म्हणाला, स्वामी, आयुष्यभर मेहनत केली, संसार उभा केला, पण आता म्हातारपणी सगळे माझ्यापासून दूर गेलेत. मुलं माणसं आपल्या कामात मग्न, कोणी माझं बोलणं ऐकत नाही, माझी काळजी घेत नाही. मला वाटतं मी या जगात एकटाच उरलो आहे. स्वामींच्या नजरेत करुणा उमटली. ते म्हणाले, अरे बाळा, मनानेच तू एकटं झालायस. ज्याने तुला या जगात पाठवलं तो कधी सोडून गेला नाही आणि जाणारही नाही. वृद्धाने नकळत स्वामींच्या डोळ्यात पाहिलं. त्या नजरेत जणू अपार प्रेम होतं. स्वामी पुढे म्हणाले, एकटेपणा हा सत्य नसतो, तो मनाचा भ्रम असतो. तू प्रेम दिलंस म्हणूनच आज तुला प्रेमाची अपेक्षा आहे, पण खरा आनंद अपेक्षेत नाही, त्यागात आहे. वृद्ध अवाक झाला. स्वामींनी त्याच्या हातात एक छोटा तुळशीचा दांडा ठेवला. हे तुझ्यासोबत ठेव. दररोज काही क्षण स्वामींचा जप कर. तुझ्या मनातली पोकळी प्रेमात बदलून जाईल. तेवढ्यात स्वामींनी हसून सांगितलं, आणि हे लक्षात ठेव, आई वडील कधीच मुलांवर रागावत नाहीत. मग मुलं थोडी व्यस्त झाली म्हणून तू का रागावत राहतोस? वृद्धाच्या चेहऱ्यावर हलकसं हास्य उमटलं. त्याचे डोळे आता दुःखाने नव्हे, तर शांततेने भरले होते. पुढील काही दिवसांनी तो पुन्हा मठात आला. यावेळी काठी नव्हती, शरीरात ताकद नव्हती, पण मन भरभरून भरलेलं होतं. तो म्हणाला, स्वामी, जसं तुम्ही सांगितलं, मी जप सुरू केला. मन शांत झालं, विचार बदलले. माझी मुलंही माझ्याकडे स्वतःहून येऊ लागली. माझं घर पुन्हा आनंदाने भरलं. स्वामी हसत म्हणाले, जेव्हा मनात प्रेम वाढतं तेव्हा जगच बदलून जातं रे बाळा. त्यांचे शब्द ऐकून उपस्थित भक्तांच्या डोळ्यांतही आपोआपच भक्तिभाव उतरला. shree swami samarth.